राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बारामतीत सभा झाली. या सभेच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांचं नाव न घेता टीका केली आहे. ही शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन करण्यात येईल. कधी शेवटची निवडणूक असेल काय माहीत असं वक्तव्य आता अजित पवारांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यावरून पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलं असून शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड हे यामुळे चांगलेच संतापलेत. तर आव्हाडांनी अजित पवारांच्या या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतलाय. तुम्ही आज हद्द ओलांडलीय, अजित पवार हा महाराष्ट्राचा नेता म्हणून लाज वाटते असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी आपला संताप व्यक्त केलाय. अजित पवारांनी केलेल्या विधानाबाबत बोलताना जितेंद्र आव्हाड म्हणालेत की एखाद्या माणसाच्या मृत्यूची प्रार्थना करणं कितपत योग्य आहे? काकाच्या मृत्यूची वाट बघत आहात. शरद पवार अजरामर राहतील, त्यांचं योगदान अजरामर राहील. शरद पवार कधी मरतील याची तुम्ही वाट बघतायत. अजित पवार यांनी आज हद्दच ओलांडली आहे. भावनिक आवाहन तुम्ही करता येणाऱ्या काळात जनता आणि बारामतीकर तुम्हाला तुमची जागा दाखवतील. आपली उंची ओळखा, कुठे शरद पवार आणि कुठे तुम्ही. अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग हे देखील नाव काढतात. लाज वाटते मला तुमच्यासोबत काम केल्याची, आधी पण वाटतच होती असा रागच आता आव्हाडांनी व्यक्त केला. तर शरद पवार देशाचे नेते आहेत, तुम्हाला महाराष्ट्रात कुणी ओळखत नाही. ज्या कुटुंबाने तुम्हाला सर्व दिले, ज्या माऊलीने तुम्हाला सर्व दिलं, तिचं कुंकू कधी पुसलं जाईल याची आज तुम्ही वाट बघताय. असलं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रानं कधी बघितलं नाही. शरद पवार यांचे प्रत्येक निर्णय महाराष्ट्राच्या हिताचे आहेत. तुमचा एक निर्णय दाखवा. अजित पवार यांनी त्यांचं दिल्लीतील एक भाषण दाखवावं. शरद पवारांची खरी चूक आहे, त्यांनी अजित पवारांना कधी ओळखलं नाही. तर शेवटच्या निवडणुकीची वेळ तुमच्यावर पण येणार आहे. अजित पवार हे महाराष्ट्राचे नेते आहेत असं म्हणायलाही लाज वाटते. शरद पवार यांच्या मृत्यूची वाट बघणारा नेता महाराष्ट्राला आणि बारामतीकरांना कधीच आवडणार नाही असा घणाघातच आता जितेंद्र आव्हाड यांनी केलाय.
मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो व्यापारी बंधूंनो, कदाचित तुम्हाला कुणी भावनिक बनवण्याचा प्रयत्न करतील की तुम्ही तिथं द्या ना अजितला, आमचं कुठं काय म्हणणं आहे, पण इथं तरी इकडं द्या ना. परंतु अजितचं म्हणणं इकडंही अजितलाच दिलं पाहिजे आणि तिकडंही अजितलाच दिलं पाहिजे, म्हणजे लोकसभा विधानसभा. तुम्ही व्यापारी दृष्टिकोनातनं विचार करा. आणि मी हेही तुम्हाला स्पष्ट सांगतो, उद्याच्याला खासदारकीचा उमेदवार दिल्यानंतर तिथं जर यदा कदाचित मला मिठाचा खडा लागला तर मी आमदारकीच्या बाबतीमध्ये देखील वेगळा विचार करीन. मी कुणाच्या बापाचा ऐकायचो नाही.